नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता रमाला माही बनवून आता देविका आणि नीलने त्या इन्शुरन्सवाल्यांसमोर आणलेली असते. पण रमा आता रमा अक्षय रमा अक्षय हे तिच्या नावाने हे तिच्या ओठातून पुटपुटत असते. हे नाव घेऊन सतत आता एकटक विचार करत असते. तेव्हा आता रमाचे ते वागणे बघून इन्शुरन्सवाले म्हणतात की देविका मॅडम, हे सगळे काय आहे आणि हे रमा अक्षय कोण आहेत आणि हे सगळं काय चाललंय? तेवढ्यात आता नील म्हणतो की रमा अक्षय तिच्या कॉलेजच्या मैत्रिणी आहेत. आणि आता नील म्हणतो की देविका मॅम, प्लीज माहीला मी आतमध्ये घेऊन जाऊ का, कारण तिची अवस्था बघितली ना तुम्ही. तर देविका म्हणते की हो प्लीज तुम्ही घेऊन जा. आणि लगेच आता देविका माहीला समजावू लागते आणि माहीला उठून दोघेही आता उभे करतात. आणि माही आता उठायला तयारच नसते आणि माही तशीच आता सोफ्यावरती एकटक नजरेने बघत विचार करत असते. तेवढ्यात ते इन्शुरन्सवाले म्हणतात हे सगळं काय चाललंय? आता रडण्याचे नाटक करत देविका म्हणते की खरं तर माहीला या अवस्थेत बघण्याची माझी अजिबात इच्छा नाहीये. आणि देविका म्हणते की मला आता सांगायला सुद्धा खूप अवघड वाटतंय, पण माही आता ड्रग्जच्या आहारी गेली. ते ऐकताच आता इन्शुरन्सवाल्यांना धक्का बसतो. तर आता देविका म्हणते की मला खूप वाईट वाटतंय. आणि आता लगेच देविका म्हणते की हे बघा, माहीची अवस्था तुम्ही बघितली ना, आणि तिला आता ड्रग्जचं सुद्धा व्यसन लागलं आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळं काही हे माहीच्या हातात आहे. आणि जर ती कोणत्याही पेपर्सवर सह्या करून जर कोणासोबतही ती निघून गेली तर लगेच इन्शुरन्सवाले म्हणतात की हो खरंच हे खूप अवघड आहे. आणि तो इन्शुरन्सवाला म्हणतो की मला वाटतंय की तुम्ही माहीला एखाद्या काउन्सिलरकडे पाठवा. आणि लगेच तो इन्शुरन्सवाला म्हणतो की त्याचं काहीतरी मार्गदर्शन घ्या आणि मग काहीतरी यातून मार्ग निघेल. तर देविका म्हणते बरोबर आहे तुमचं. आणि ते ऐकून आता देविका म्हणते की बरं झालं, खरंच तुम्ही खूप मला इम्पॉर्टंट सल्ला दिला. आणि देविका म्हणते की पण मला प्लीज हिची पॉवर पॅटर्न मिळाली असती तर बरं झालं असतं. तर तेवढ्यात तो इन्शुरन्सवाला म्हणतो की हे सगळे निर्णय कोर्टात घ्यायचे असतात. आणि लगेच तो इन्शुरन्सवाला म्हणतो की त्याआधी आपल्याला कोर्टात प्रूव्ह करावं लागेल. आणि लगेच तो इन्शुरन्सवाला म्हणतो की you don't mind, पण हे कोर्टात सिद्ध करण्यासाठी मी हिचे फोटो घेऊ शकतो का? आणि लगेच नील म्हणतो की तुम्हाला जे बरं वाटेल ते तुम्ही करा आणि मी आणखी काही व्हिडिओज आणि फोटो तुम्हाला पाठवतो. आणि तेवढ्यात आता तो इन्शुरन्सवाला उठून उभा राहत आता माहीचा फोटो काढतो. तर देविका आता माहीच्या अंगावरून हात फिरवते. तर माही उठून बसते आणि म्हणते सोडा मला. तर आता देविका म्हणते की नील घेऊन जा बरं माहीला आतमध्ये. आणि नील आता माहीला वर घेऊन जातो. तर देविका म्हणते की आता साहेब तुम्हीच प्रूव्ह करा हे, आणि तुम्ही तर खरं बघितलंच. तर इन्शुरन्सवाले म्हणतात की मॅडम तुम्ही काहीच काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर हे प्रूव्ह करील. आणि इकडे आता नील हा रमाला घेऊन आता बेडरूममध्ये घेऊन येत पुन्हा रमाला खाली झोपवतो आणि बेडरूममध्ये रमाला झोपवताच टाळ्या वाजवत नील आता रमाकडे बघत हसू लागतो आणि म्हणतो की इतक्या दिवस चाललं होतं की तुला माही बनवायचे, रमाला माही बनवायचे, पण अखेर आज तो दिवस आलाच. आणि नील म्हणतो की रमा, मी तुला माही बनवलंच. आणि त्यानंतर आता डोक्याला हात लावत आता नील माहीकडे बघतो, प्रेमाने माहीच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो की माही. आणि लगेच पुन्हा विचार करत माही उठून बसतो आणि म्हणतो की देविकाला सांगावं लागेल हिचे पहिल्यांदा कपडे बदल म्हणून, नाहीतर सकाळी जर ही उठली आणि तिने स्वतःला जरी अवस्थेत बघितलं तर पुन्हा हिला शॉक बसेल, असे म्हणत आता नील हा बाहेर निघून जातो. आणि इकडे दुसऱ्या दिवशी रमा ही आता तिला जाग येऊन डोक्याला हात लावत आता उठून बसते. तेवढ्यात नील हा आता रमाला नाश्ता घेऊन येतो आणि म्हणतो की चला मॅडम ब्रेकफास्ट. तर आता रमा डोक्याला हात लावते आणि म्हणते की मला आता व्यवस्थित बरं वाटत नाही आहे आणि मला काय होतं तेच मला काही कळत नाही आहे. तर नील आता रमाकडे बघू लागतो. नील म्हणतो बरोबर आहे, 2 दिवसापासून तू काही खात नाही आहेस ना आणि गोळ्या घेतेस, तर म्हणूनच हे सगळं होतंय. चल बरं अगोदर तू काहीतरी खाऊन घे, असे आता नील रमाला बोलतो. तर रमा नीलकडे बघते आणि आता रमाच्या पाठीवर हात ठेवत म्हणतो की चला एवढा विचार करू नका बरं, खाऊन घ्या. तर रमा आता नीलच्या हाताकडे बघते. पुन्हा आता नील भानावर येत रमाची माफी मागतो आणि म्हणतो चला खाऊन घ्या. तर आता रमा म्हणते की तुम्ही माझा एवढा विचार करू नका, तुम्ही जा इथून, मी घेईल खाऊन. आणि इकडे आता अक्षय खूप खुश झालेला असतो आणि आता अक्षय इकडे एकांतात विचार करत असतो की मागच्या रंगपंचमीला त्या रेवाने सगळा नाश केला होता आणि सगळा आता रंगपंचमीचा त्या रेवाने खेळ केला होता, पण यावर्षी रेवा नाही आणि मी रमासोबत यावर्षी खूप सुंदर अशी रंगपंचमी खेळणार आहे, हे आता अक्षय विचार करतो. आणि प्रेमाने आता अक्षयच्या डोळ्यासमोर मागच्या रंगपंचमीला रमा आपली कशी मिठीत आली होती आणि प्रेमाने रमासोबत आपण कसे रंग खेळलो होतो, रमाने कशी भांग प्याली होती आणि रमा भांग प्याल्यानंतर आपल्यासोबत कशी वागत होती, हे सगळं आता अक्षयला आठवू लागतं. आणि अक्षय हा रमाच्या प्रेमात हरून गेलेला असतो. जिकडे तिकडे आता अक्षयला पुन्हा ते जुने क्षण आठवून रमा दिसत असती. आणि त्या रंगपंचमीला रमाने प्रेमाने वर टाचा करून आपला कसा किस घेतला होता आणि प्रेमाने आपला किस घेऊन रमाने कसे प्रेम दाखवले होते, हे सगळ्या आठवणी आता अक्षयच्या डोळ्यासमोर नाचू लागतात. आणि त्या सगळ्या आठवणी आठवून अक्षय आता पुन्हा एकदा रमाच्या प्रेमात हरवून गेलेला असतो. इकडे अक्षय विचार करतो की मागच्या वेळेस सुद्धा रंगपंचमीला त्या रेवाने रंगपंचमीचा बेरंग करण्याचा प्रयत्न केला होता, पण तिने एवढे करून सुद्धा मी रेवाला आता बरोबर अद्दल घडवून रमाला पहिला रंग लावला होता म्हणजे लावला होताच. आणि या वर्षी देखील मी रमाला पहिला रंग लावून या वर्षीची रंगपंचमीसुद्धा मी रमासोबत साजरी करणार आहे म्हणजे आहेच, असा ठाम विचार आता अक्षयने केलेला असतो.
आणि तेवढ्यात आता अभ्या अक्षयला हाक मारत अक्षयकडे येतो आणि म्हणतो की अरे अक्षय, चल चल, आपल्याला रंग खेळायला जायचं आणि इथे का बसला असा एकटा, कसला विचार करतोयस? तर अक्षय भानावर येतो. पटकन अक्षय त्याचा मोबाईल घेत उठून बसतो आणि म्हणतो की चल चल अभ्या, खरंच रंग खेळायचा आहे. आणि दोघेही आता बाहेर येतात. आणि आता देविकाच्या घरी कामवाली बाई आलेली असते. देविका आता हॉलमध्ये सोफ्यावर बसलेली असते. देविका त्या बाईला आपल्याकडे बोलावते आणि म्हणते की हे बघ नैना, अगोदर त्या मॅडम आहेत ना वर, त्यांना नाश्ता देऊन ये आणि त्यांना नाश्ता दिला ना मग मला ज्यूस दे. तर आता तेवढ्यात रमा आता वरून खाली येऊ लागते आणि देविकाचे ते बोलणे ऐकून रमा आता देविकाला गुपचूप बघते. तेव्हा आता रमा विचार करते की ही बाई जोपर्यंत आहे ना तोपर्यंत मला बाहेर जाता येईल, पण ही देविका तर आता इथेच बसली आहे. आणि आता रमा देविकाकडे बघत विचार करते की जोपर्यंत देविका इथे बसलेली आहे ना तोपर्यंत मला बाहेर नाही पडता येणार, तेव्हा आता मलाच काहीतरी बाहेर पडण्यासाठी करावं लागेल. आणि एवढ्यात आता ती कामवाली मुलगी आता रमाला ब्रेकफास्ट घेऊन वर निघून जाते. तर देविका आता फाईल बघत तिच्याच कामात दंग असते. आणि लगेच आता त्या मुलीच्या वेशात आता डोक्यावरती ओढणी घेऊन आता ती मुलगी बाहेर आलेली नसते, तर त्या मुलीच्या जागी तिचे कपडे घालून रमा बाहेर आलेली असते. रमा आता हॉलमध्ये येताच देविका म्हणते की अगं पटकन ते सगळं स्वच्छ कर आणि मला ज्यूस घेऊन ये. तर आता पटकन आता रमा त्या मुलीच्या वेशात आता बाहेर जाते. खूप वेळ होता झालेला असतो तरीसुद्धा आता ही मुलगी काय अजून आलेली नाही आहे हे आता देविकाच्या लक्षात येते. आणि देविका म्हणते की अगं ही कुठे गेली मुलगी, किती वेळ झाला बाहेर गेली ती. इकडे तिकडे बघत आता देविका म्हणते की अरे इथे कुणी आहे की नाही, सगळे लोक एकाच वेळेस कसे बाहेर निघून जातात. रागाने देविका आता उठून ती सगळ्या फायली बाजूला ठेवते आणि पुन्हा हॉलमध्ये ओरडतच इकडे तिकडे बघते आणि म्हणते की सकाळी सकाळी सगळे लोक कुठे गेली कुणी. पुन्हा आता देविका वर बघत म्हणते की कोणी आहे का इथे आणि कुठे गेले सगळे. आणि लगेच आता देविका ओरडतच म्हणते घोटाळे सगळेजण कुठे गेले. आणि पटकन आता ती रमाचा जो ड्रेस असतो तो ड्रेस घातलेली तीच मुलगी आता वरून खाली येते. आणि आता इकडे देविका त्या मुलीला बघताच देविकाला मोठा धक्का बसतो. देविका म्हणते की हे सगळं काय आहे आणि तू त्या मुलीचा ड्रेस का घातला आणि ती मुलगी कुठे? तर आता घडलेली सगळी हकीकत ती मुलगी आता देविकाला सांगते. आणि ज्यावेळेस ती मुलगी आता रमाला ब्रेकफास्ट द्यायला रमाच्या बेडरूममध्ये गेली होती त्यावेळेस रमा आता खिडकीत उभा असताना ती मुलगी रमाला म्हटलेली असते की मॅडम ब्रेकफास्ट करून घ्या, असे म्हणत त्या मुलीने आता तो ब्रेकफास्ट तिथे ठेवलेला असतो. आणि आता त्या मुलीला बघताच रमा ही त्या मुलीकडे येते आणि त्या मुलीला विश्वासात घेऊन म्हणते की हे बघा, मला तुमच्याकडून एक मदत हवी आहे. ती मुलगी म्हणते कसली मदत? तेव्हा आता रमा म्हणते हे बघा, मला तुमचे कपडे हवे आहेत. ती मुलगी आता अवाकच होते. ती मुलगी म्हणते की माझे कपडे आणि तुम्हाला कशासाठी?
आणि आता रमा म्हणते की मला बाहेर जायचं आहे आणि बाहेर पडायचं, या कपड्यामध्ये मी अशी बाहेर नाही पडू शकत. आणि आता ती मुलगी म्हणते, अहो मॅडम तुम्ही काय बोलताय? तर हात जोडतच रमा म्हणते की अहो मला इथे राहायचं नाही, जर मी इथे राहिले ना तर ते लोक मला मारून टाकतील, तेव्हा तुम्ही आता मला इथून बाहेर काढा आणि त्यासाठी मला तुमचे कपडे द्या, मला तुमची मदत हवी आहे. म्हणते की नाही नाही, मी असं करू शकत नाही, कारण मॅडमला जर हे सगळं कळलं तर त्या मला नोकरीवरून काढून टाकतील. रमा आता हात जोडून त्या मुलीला विनवण्या करते आणि म्हणते की काहीही करा, पण हा माझा आयुष्याचा प्रश्न आहे आणि काही जरी झालं तरी मला इथून बाहेर पडायचं. पण ती मुलगी म्हणते की मला कळतंय, पण मी तुमची काहीच मदत करू शकत नाही. आणि आता ते ऐकून देविकाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर ती मुलगी म्हणते की मग मी माझे तिने बळजबरीने कपडे काढून घेतले आणि त्यानंतर माझ्या कपड्यांमध्ये ती खाली आली. तेव्हा आता ती मुलगी त्या मुलीच्या ड्रेसमध्ये खाली आल्यानंतर देविकाने म्हटलेले असते की तो कचरा कसला एवढा, जा तो कचरा बाहेर टाकून ये. आणि ती मुलगी म्हणजे रमानेच कचरा बाहेर टाकला आणि तशीच रमा पळून गेल्याचे आता चांगलंच देविकाच्या लक्षात आलेले असते. देविकाला आता राग येतो आणि देविका रागाने त्या मुलीकडे बघते, पण तेवढ्यात आता नील आलेला असतो आणि नीलसुद्धा आता माहीचे कपडे त्या मुलीच्या अंगावर बघताच नीलला धक्का बसतो आणि नील म्हणतो काय झालं आणि या मुलीने माहीचे ड्रेस का घातलाय? तेवढ्यात आता देविका म्हणते की अरे ती माही रमा पळून गेली आणि जा पकड तिला. तेव्हा आता नील म्हणतो की अरे यार. आणि त्याच वेळेस आता ही नील पटकन आता रमाला आणण्यासाठी पुन्हा बाहेर जातो. तर रमा आता रस्त्यावर आलेली असते आणि भरधाव वेगाने रमा आता मागे बघत पुढे पळत असते आणि रमा आता देविकाच्या तावडीतून सुटलेली असते. तर नील आता रमाला शोधत आता बाहेर पडलेला असतो. रमा आता इकडे मागे पुढे बघत भरधाव वेगाने आता जात असते आणि बाहेर आज रंगपंचमीचा सण असतो. आणि आता नीलसुद्धा भरधाव वेगाने त्याच रस्त्याने पुढं पळत असतो. तर रमा पटकन आता एका टेम्पोच्या पाठीमागे लपते आणि त्याच वेळेस आता नील हा त्या टेम्पो शेजारून पुढे निघून जातो आणि नील आता रमाला इकडे तिकडे शोधू लागतो. आणि पुन्हा आता नीलला रमासारखी एक बाई दिसते आणि नील आता त्या बाईकडे जातो, पण जेव्हा ती बाई वेगळी असते तेव्हा नील तिला सॉरी म्हणत पुढे जाऊ लागतो. आणि पटकन आता नील हा त्या टेम्पोच्या जवळ आलेला असतो. तर रमा आता त्या टेम्पोच्या दुसऱ्या बाजूला लपून बसते आणि नील हा तसेच त्या टेम्पो शेजारून आता पुढे जातो. तर रमा आता सुटकेचा श्वास सोडते आणि नील आता पुढच्या रस्त्याने गेला हे कळताच रमा पुन्हा आता पाठीमागून दुसऱ्या रस्त्याने आता भरधाव वेगाने पळत आता जाऊ लागते आणि रमाला आता काय करावे आणि कुठे जावे हे कळत नसतं. आणि आता रमा ज्या ठिकाणी आलेली असते त्या ठिकाणी भरपूर आता लोकांची ये जा आणि वर्दळ चालू असते. रमा आता विचार करते की ही जागा लपण्यासाठी योग्य वाटते.
तर आता त्याच ठिकाणी रमा आलेली असते जिथे आता मुकादमाचे घर असते आणि गार्डनमध्ये आता रंगपंचमीसाठी मुकादमांनी आता खूप सारी तयारी केलेली असते. रमाकांत, आईआजी, आनंद सगळेजण आता रंगांची उधळण करत असतात आणि खुश झालेले असतात. आणि आता आनंद हा मोठा जल्लोषात आता रंगपंचमी साजरी करत असतो. आता आनंदने सुद्धा भांग प्यालेली असते, मयुरीसुद्धा रंग खेळत असते. आणि आनंद आता आईआजी समोर येत म्हणतो की आईआजी, अगं आज किती मोठा सण आहे आणि एन्जॉयमेंट करायचं, तू भांग नाही प्यालीस का? आणि इकडे आता रमाकांत, अभया सगळेजण भांग प्यालेले असतात, कुणाला काहीच कळत नसतं. आणि आई आजीने सुद्धा आता भांग घेतलेली असते. आणि आता पटकन आभ्या आता भांगेचा ग्लास आई आजीकडे देतो आणि म्हणतो की आई आजी, ही घे भांग आणि पी. आई आजी खुश होते आणि आभ्याकडे बघत तो भांगाचा ग्लास आपल्या हातात घेते. आणि तेवढ्यात आता रमाकांत देखील खूप खुश झालेला असतो आणि डोक्यावर ग्लास घेऊन रमाकांत आता नाचत असतो. तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि अक्षयला येता जाता आनंद हा अक्षयकडे येतो आणि आता अक्षय घाबरतो आणि अक्षय म्हणतो की नाही नाही दादा, मला आत्ताच रंग लावायचा नाही. अक्षय आता बोट करत सगळ्यांना म्हणतो की थांबा, अगोदर रमा मला रंग लावेल, नंतर मी रमाला रंग लावेल आणि नंतर सगळे, तेव्हा तुम्ही आता मागे व्हा, असे म्हणत अक्षय त्यांना आता मागे व्हायला बोलतो. सगळेजण आता अक्षयकडे बघत असतात. आणि त्यानंतर आता आनंद हा अक्षय समोर येतो आणि अक्षयला म्हणतो की आम्ही एक दोन नाही तीन तीन ग्लास भांगचे पिलो, तू आता एक ग्लास भांगचा पीच, असे म्हणत मयुरी आता लगेच भांगेचा ग्लास अक्षय समोर धरते. तर सगळेजण आता अक्षयला धरून बळजबरीने ती भांग पाजतात आणि आता सगळेजण पुन्हा मोठ्याने ओरडा करत आता रंगपंचमीचा एन्जॉयमेंट करू लागतात. आणि आता इकडे आनंद म्हणतो की अभी हम तो एन्जॉयमेंट करेंगे, लेकिन ज़िंदगी और मौत का सब खेल ऊपर वाले के हाथ में है, कभी कोई जा सकता है, इसलिए आज हम एन्जॉयमेंट करेंगे, असे म्हणत आता आनंदला भांग चढलेली असते. आणि आता अक्षय म्हणतो की आनंद दादा, आता पुरे झालंय. आणि तेवढ्यात अक्षयची नजर आता रमाकडे जाते आणि त्याच ठिकाणी आता रमा आलेली असते. रमा ती गर्दी बघून आता इकडे तिकडे बघू लागते. रमाकांत आणि आई आजी, अभया सगळेजण आता तिथे नाचत असतात आणि रमा आता इकडे तिकडे बघत असतानाच अक्षयचे लक्ष आता रमाकडे जाते आणि पटकन हसतच अक्षय आता रंगांच्या कलर समोर येतो आणि दोन्ही हाताच्या बुचकुलीने आता रंगांचा कलर घेत अक्षय आता रमाकडे बघतो. इकडे आता सगळेजण बेधुंद होऊन रंगपंचमीचा एन्जॉयमेंट करत असतात आणि नाचत असतात. त्याच वेळेस आता माही ही आता बाहेर आलेली असते आणि माही आता नयनासमोर येते.
आणि आता माही देखील खूप खुश झालेली असते आणि माही नैनाला म्हणते की आज माझी ही पहिली रंगपंचमी आहे आणि अक्षयसोबतची ही पहिली रंगपंचमी मी खेळणार आणि रंग लावणार. तर आता नैनासुद्धा खुश झालेली असते आणि आता नैना म्हणते की बघ ना हा रंगपंचमीचा सण आणि रंगपंचमीचा सण कसे रंगांची आता उधळण करत आनंद घेऊन येतो. तर आता इकडे माही आता नैनाला म्हणते की नैना, अक्षय हा मला रंग लावील का पहिला रंग? तर आता नैना म्हणते की तू रमा आहे ना, तेव्हा मला खात्री आहे की अक्षय तुला पहिला रंग लावील म्हणजे लावीलच. आणि आता माही ही अक्षयकडे बघू लागते. तर अक्षय आता खूप खुश झालेला असतो आणि रंग घेऊन इकडे तिकडे नाचत असतो. तेवढ्यात आता अक्षयचे लक्ष रमाकडे जाताच आता अक्षय हा रमासमोर येतो आणि रमासुद्धा आता खरी अक्षयसमोर आलेली असते. आणि आता लगेच अक्षय हा रमाकडे बघत म्हणतो की दरवर्षीप्रमाणे मी पहिला रंग रमा तुला लावणार म्हणजे लावणारच. आणि असे म्हणत आता अक्षयने रमाला रंग लावलेला असतो आणि रमा आता प्रेमाने अक्षयकडे बघू लागते. आणि त्यानंतर आता रमाच्या गालाचा रंग आता उठलेला असतो आणि तसाच अक्षय आता रमाला म्हणतो की आता तू मला रंग लाव असे म्हणत अक्षय हा त्याचे तोंड पुढे करतो आणि त्याच्या गालाने आता रमाच्या गालाचा रंग त्याला लावतो. आणि खऱ्या अर्थाने रमा आता अक्षयकडे येऊन रमाच्या गालाचा रंग अक्षयने लावून रंगपंचमीला सगळ्यात अगोदर रंग लावण्याचा हक्क खऱ्या रमाला अक्षयने दिलेला असतो. आणि प्रेमाने अक्षय खुश होऊन आता नाचू लागतो. रमा आता पटकन आता अक्षयपासून थोडीशी बाजूला जाते. तर अक्षय रमाला इकडे तिकडे बघू लागतो आणि समोर आता अक्षय रमाला बघत असतानाच माही तिथे आलेली असते आणि अक्षय आता माहीकडे बघतो. माहीच्या चेहऱ्यावरती आता अजिबात रंग नसतो आणि अक्षय माहीकडे बघत म्हणतो की हे काय, मी तर तुला आत्ताच रंग लावला होता ना. तर आता माही म्हणते नाही, मला कधी रंग लावला. तर आता अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि खऱ्या रमाला रंग लावून आता माही समोर येताच अक्षयला रमाच्या सत्याचा उलगडा झालेला असतो. आणि आपण ज्या रमाला रंग लावला ती रमा म्हणजे ही माही नसल्याचे सत्य आता अक्षय समोर येऊन अक्षय आता रमाला कसं शोधणार आणि रमा ही अक्षयची कशी होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.